नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे पारंपरिक पद्धतीने ताक आणि ताकाचा मसाला. तर मंडळी, रेसिपी अगदी साधी सोपी आहे आणि घरातच असणारे सर्व जिन्नस आपण वापरलेले आहेत, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर का तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा झटपट आणि छान छान रेसिपींसाठी आपल्या होम कुक्सला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण ताकाचा मसाला बनवूया. तर मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. मी इथे एक वाटी धने घेतलेले आहेत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की एकच वस्तू आपण मोजमापासाठी ठेवायचं आहे, म्हणजे आपली परफेक्ट असा मसाला तयार होतो आणि त्याची चव पण एकदम छान होते. एक वाटी धने, एक वाटी जिरे. तर इथे तुम्ही अर्ध शहाजिरे घेऊ शकता आणि अर्धा पण घरात जे नॉर्मल जिरे वापरतो ते घेऊ शकता, किंवा याऐवजी काळं जिरं असतं ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर इथे मी पाव वाटी बडीशेप घेतलेली आहे, पाव वाटी ओवा घेतलेला आहे. यानंतर पाव वाटी आपण काळी मिरी घेणार आहोत आणि अगदी अर्धा चमचा पावडर होईल एवढी आपण सुंठ घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे एक दालचिनीची छोटी काडी घेतलेली आहे, अगदी पाव चमचा याची पावडर होईल इतकं घेतलेलं आहे. आता हे सगळं आपण एका पातेल्यामध्ये घ्यायचं आहे आणि मंद आचेवरती एक पाच ते सहा मिनिट भाजून घ्यायचं आहे. इथे आपण जेव्हा मसाला भाजत असतो तर गॅस फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, अगदी हाय करायची नाही आणि पटकन भाजून घ्यायचं नाही. अगदी हळूहळू भाजल्यानंतर यातील जो फ्लेवर आहे तो रिलीज होतो आणि आपल्या मसाल्याला मस्त अशी चव येते. तर एक पाच सहा मिनिट मी सतत हलवत हा मसाला व्यवस्थित भाजून घेतलेला आहे आणि याचा मस्त असा वास सुटायला लागल्यानंतर आपण याला बाजूला करून ठेवून एक थंड होऊ द्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता मसाला भाजून झाल्यानंतर मी एक पाच ते सात मिनिट छान असा थंड होऊ दिलेला आहे. पूर्णपणे थंड होऊ द्यायचा नाही, तर आपण जेव्हा त्याला मिक्सरमधून बारीक करून काढतो तर त्याला पाणी सुटतं, तर आपल्याला तसं व्हायला नको म्हणून पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन व्यवस्थित बारीक दळून घ्यायचं आहे.
आता हा खडा मसाला आपण दळून घ्यायच्या आधी यामध्ये आपण मीठ घालतोय. तर तुम्ही ते पाहू शकता की मी अर्धा चमचा काळं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा इथे आपण घरी वापरतो ते साधं मीठ वापरलेलं आहे आणि मसाल्याला मस्त अशी चटपटीत चव येण्यासाठी मी इथे आमचूर पावडरसुद्धा वापरलेली आहे. तर आमचूर पावडर मी अर्धा चमचा घातलेली आहे. आता यानंतर हे सगळं एकत्र करून आपण एकसारखी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर मंडळी, इथे पावडर करत असताना अजिबात दरदरीत ठेवायची नाही, तर एकसारखी पावडर झाली पाहिजे. तुम्ही इथे पाहू शकता. आता यानंतर तर आपला मसाला तयार झालेला आहे. आता हा तयार झालेला मसाला आपण एखाद्या एअरटाईट भरणीमध्ये असा भरून ठेवला तर भरपूर दिवस टिकतो. त्यामुळे हा मसाला आपण एकदम तीन चार महिन्याचा करून ठेवला तरीसुद्धा चालेल. तर मंडळी, इथे मसाला तर तयार करून झालेला आहे. आता यासाठी आपण ताक तयार करतोय. तर इथे ताक बनवण्यासाठी मी वाटीभर घट्ट असं दही घेतलेलं आहे.
आता हे दही आपण सुरुवातीला फेटून घ्यायचं आहे. दही दोन तीन मिनिट फेटल्यानंतर यामध्ये आपण जेवढं दही घेतलं होतं त्यापेक्षा दुप्पट पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा असं आपण हलवून घेतलेलं आहे. तर मंडळी, इथे तुमच्या लक्षात येईल की दही हलवल्यानंतर यावरती असं लोणी तयार झालेलं आहे. तर हे दही मी लावत असताना साई सकट मी दही लावलं होतं, त्यामुळे यावरती जी साई होती त्याचं हे असं लोणी निघालेलं आहे. पण जेव्हा अशा प्रकारे ताकामधून लोणी निघतं तेव्हा ते ताक आणखीन खायला चविष्ट लागतं. त्यामुळे जर का तुम्हाला असं लोण्याचं दही आवडत असेल तर तुम्ही साई सकट दही लावू शकता आणि जर का तुम्हाला असं लोणी आवडत नसेल तर तुम्ही दूध तापून घेतल्यानंतर वरती जी साई आलेली असते ती तुम्ही बाजूला करू शकता आणि उरलेलं जे दूध असतं ते मंद गरम करून तुम्ही त्याचं दही लावू शकता.
आता हे मस्त असं लोणी तयार झालेलं आहे, ते आपण हाताने बाजूला करून घ्यायचं आहे. दह्यामधून लोणी निघाल्यानंतर जर का ताक जास्त दाटसर वाटत असेल तर आपण आणखीन यामध्ये पाणी घालू शकतो आणि असं एकसारखं घुसळायचं आहे. तर म्हणजे इथे लक्षात ठेवायचं आहे की आपण जितका वेळ ताक घुसळतो तेवढं त्याची चव वाढते आणि जी त्याची कन्सिस्टन्सी असते तीसुद्धा एकसारखी आपल्याला मिळते. त्यामुळे थोडासा वेळ देऊन ताक एकसारखं घुसळायचं आहे. आणि इथे मी एक वाटी दही वापरलेलं आहे, तर एक वाटी दह्याला मी तीन वाटी पाणी घातलेलं आहे आणि व्यवस्थित घुसळून घेतलेलं आहे. तर इथे सुद्धा आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे.
तर मंडळी, इथे मी ताक एक पाच सात मिनिट व्यवस्थित घुसळल्यानंतर यामध्ये जो आपण तयार केलेला मसाला आहे तो आपण घालायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की मी अगदी एवढूसाच असा ताकाचा मसाला वापरलेला आहे, त्यानेच एकदम छान असा फ्लेवर येतो. जर का तुम्हाला जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही आणखीन जास्त घालू शकता. आणि त्यानंतर मी बारीक चिरलेला पुदिना आणि बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. आणि कोथिंबीर पुदिना घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण एक दोन तीन मिनिट व्यवस्थित एकजीव करायचा आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता की आपलं ताक मस्त असं तयार झालेलं आहे. तर इथे पुन्हा एकदा सांगते की जेव्हा आपण ताकामध्ये पाणी घालत असतो तर अगदी पातळ असं ताक ठेवायचं नाही, थोडंसं दाटसर ठेवायचं आहे की त्यामुळे आणखीन छान अशी चव येते. तर मंडळी, इथे आपले मस्त असं ताक तयार झालेलं आहे आणि हे असं तयार केलेलं ताक आपण ताजं ताजंच प्यायचं आहे, तरच आपल्या आरोग्यासाठी छान असे फायदे आहेत. बरीच मंडळी काय करतात की ताक करतात आणि फ्रीजमध्ये ठेवतात, तर असं न करता आपल्याला जेव्हा ताक प्यायचं आहे त्याच्या अर्धा तास आधी आपण ताक करायचं आहे. आणि ताक बनवत असताना जे आपण पाणी वापरतो ते फ्रीजमधलं न वापरता आपण माठातील थंडगार असं पाणी वापरायचं आहे. आणि अशा पद्धतीने जेव्हा आपण ताक बनवतो तर ते नक्कीच आपल्या आरोग्यास फायदेशीर ठरतं. त्यामुळे दिलेल्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि अशा प्रकारे ताक बनवून पहा. आणि यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटलेली आहे. आणि जर का तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि जर का तुम्ही अजून आपल्या Home Cooksला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा, त्यामुळे मी एक्झॅक्ट कधी व्हिडिओ अपलोड करते हे तुमच्या लक्षात येईल. चला तर मंडळी, आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.